श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत असे स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका खूप छान आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 30 डिसेंबर आलेली आहे वर्षातील शेवटची अमावस्या. तिला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते, कारण जी अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. तसेच या सोमवती अमावस्येला मार्गशीर्ष अमावस्या असेही म्हणतात. सोमवती अमावस्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले गेले आहे. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूसह शिवपार्वतीची पूजा देखील केली जाते. या दिवशी स्त्रिया व्रत करून शिवपार्वतीची पूजा करतात. ही पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती कायम राहावी यासाठी आशीर्वाद देखील मागितला जातो. तसेच या दिवशी स्त्रिया व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा करतात. पिंपळ वृक्षाला दूध, पाणी, फुले, अक्षदा, चंदन अर्पण करून प्रार्थना करत असतात. ही पूजा केल्याने घरात सुखसमृद्धी ही कायम टिकून राहते. तसेच या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे किंवा ह्याला सेवा देखील तुम्ही म्हणू शकता. या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण तुम्हाला दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने 100 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातली बाधा, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर हा दही भात कधी ठेवायचा, कुठे ठेवायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच ही माहिती विधिवत ऐकण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो दहीभाताचा उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला 30 डिसेंबरला म्हणजे सोमवारच्या दिवशी रात्री करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एका ठिकाणी दहीभात जो आहे तर तो ठेवायचा आहे. हा दहीभात अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात ठेवल्याने आपल्या घरातील कितीही मोठ्या अडचणी असतील तर ते दूर होतील, आपल्या घरातील संकट दूर होईल आणि आपल्या जीवनामध्ये यश, सुख, समृद्धी प्राप्त होईल. तसेच देवदेवतांची कृपादृष्टीसुद्धा आपल्यावर नक्कीच होईल. त्याचप्रमाणे पितरांचा म्हणजेच आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद देखील महत्त्वाचा असतो. आणि जर आपले पूर्वज, आपले पित्र हे आपल्यावरती नाराज असतील तर अशा वेळी आपण कितीही देवदेव केले तरीही ते आपल्यावर प्रसन्न होत नाहीत. म्हणून सर्वप्रथम पितरांची सेवा करायची असते आणि यानंतर देवदेवतांची सेवा ही केली जाते. आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले जाते की वर्षभरामध्ये विशिष्ट तिथीवरती आपण देवदेवतांना स्मरण करून पूजा करतो.
अगदी त्याच पद्धतीने महिन्यात येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला आपण पितरांचा नामस्मरण त्याचबरोबर हे उपाय देखील अवश्य करावे, जेणेकरून आपल्याला आपल्या जीवनामध्ये अपयश, आजारपण, कर्ज इत्यादी गोष्टींना सामोरे जावे लागत असते. ही सोमवती अमावस्या आपल्या पितरांच्या स्मरणासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, असंही होतं की आपली ग्रहदशा चांगली असूनही आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येत असतं. आपल्या कोणत्याही इच्छा आकांक्षा देखील पूर्ण होत नाहीत. म्हणजेच आपल्याला अशांत वाटतं, आर्थिक अडचणींना आपल्याला सतत सामोरे जावं लागतं, आलेला पैसा कधीच टिकत नाही, पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गातून घराबाहेर निघून जातो. तर यामागे सुद्धा एक कारण म्हणजे पितृदोष असू शकतं. जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडण होत असेल, लहान सहान गोष्टीवरून वाद होत असतील किंवा सदस्यामध्ये काही व्यसन लागत असेल, चुकीच्या माणसांची संगत लागली असेल किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा विवाह लांबत असेल किंवा प्रयत्न करूनही विवाह योग्य जुळून येत नसेल, लहान मुलं घरातल्यांचा मोठ्यांचा आदर करत नसतील, आपापसामध्ये सतत भांडत असतील, मोठ्यांना त्रास देत असतील, घरामध्ये एखाद्या स्त्रीला मूलबाळ न होणे किंवा बऱ्याच वेळा मूलबाळ जन्माला येतं परंतु ते अपंग असतं, तर ही सुद्धा पितृदोषाची लक्षणे असू शकतात. तुमच्याही घरामध्ये यासारख्या समस्या असतील तर नक्कीच तुम्ही तुमच्या घरामध्ये पितृदोष हा असू शकतो. आता पितृदोष हा फक्त एकाच पिढीचा लागतो असे नाही, तर पितृदोष हा 3 पिढ्यांचा किंवा 7 पिढ्यांचा देखील लागू शकतो. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला अमावस्येच्या दिवशी छोटे मोठे उपाय किंवा सेवा केल्याने आपल्या घरातील पितृदोष नष्ट होतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे किंवा जी सेवा सांगणार आहे ती अत्यंत प्रभावी आहे. तुम्ही फक्त अमावस्याच्या दिवशी हा उपाय करून पहा, याचा रिझल्ट पहा, 100% तुम्हाला या अडचणींवर उपाय भेटेल किंवा मोठ्या मोठ्या अडचणीतून तुमची सुटका नक्कीच होईल. आता उपाय जर तुम्ही करणार असाल तर घरामध्ये सूतक असायला नको. घरातल्या एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरातल्या इतर व्यक्तींनी हा उपाय करायचा आहे. उपाय हा रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला स्वयंपाकघर हे पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. म्हणजे 2 मुठी तांदूळ जर तुम्ही शिजवले तर त्याचा वाटीभर भात तयार होतो. जो तुम्ही भात करणार आहात त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तेल टाकायचं नाही किंवा ते तांदूळ धुवायचे सुद्धा नाहीत. तुम्हाला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. यानंतर हा भात एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. भात थोडा थंड झाला की एक पुठ्ठा घ्यायचा आहे आणि त्या पुठ्ठ्यावर तो भात असा उपडा ठेवायचा आहे. म्हणजे तो भात विस्कटून टाकायचा नाही. वाटी जेव्हा आपण उलटी करतो तेव्हा त्या वाटीचा आकार त्या भाताला प्राप्त होतो. अशा पद्धतीने तुम्हाला त्या पुठ्ठ्यावर टाकायचा आहे आणि या भातावर तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचं आहे.
तसेच या भातावर तुम्हाला हळदी कुंकूसुद्धा अवश्य टाकायचं आहे. त्यानंतर 2 अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत, एक ग्लास भरून घ्यायचा आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुमच्या घराच्या दक्षिण दिशा असेल त्या दिशेला तुम्हाला हा दही भात ठेवायचा आहे आणि तिथे 2 अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायच्या आहेत. तुम्ही धूप लावलं तरीही चालेल. त्यानंतर तिथे तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे, पितरांचं नामस्मरण करायचं आहे. त्यांची तुम्हाला नावं माहीत असतील तर त्यांची नावं घ्यायची आहेत. जर नावं माहीत नसतील तर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर पितरांना प्रार्थना करायची आहेत आणि आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा. कुटुंबातील एखाद्या सदस्याकडून काही चुकलं असेल तर त्यांनाही माफ करा. आमच्याकडून तुमची एखादी सेवा राहिली असेल तर नाराज होऊ नका. तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती कायम राहू द्या अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता घरातील जो व्यक्ती प्रमुख असेल त्या प्रमुख व्यक्तीनेच हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर प्रमुख व्यक्ती नसेल तर त्या घरातल्या इतर सदस्यांनी सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. यानंतर दक्षिण दिशेला तुम्हाला दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे, पाया पडायचा आहे. घरातील प्रत्येक सदस्याने दक्षिण दिशेला जो तुम्ही दहीभात ठेवला आहे तिथे तुम्हाला पाया पडायचा आहे. यानंतर हा दहीभात तिथून तुम्हाला उचलायचा आहे. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणून फिरवायचं आहे. भिंतींना टच करायचं नाही. आणि यानंतर आपल्या घरामध्ये जे अंघोळीचं बाथरूम आहे त्या बाथरूममध्ये हा भात तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. यानंतर बाथरूमचा दरवाजा हा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. दही भात ठेवल्यानंतर बाथरूम तुम्हाला उघडायचं नाही. सकाळी तुम्ही 5च्या अगोदर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे बाथरूम उघडायचं आहे. यानंतर तुम्हाला एक मग भरून पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी घराच्या बाहेर तुम्हाला नेऊन ठेवायचं आहे. यानंतर हा दहीभात तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि घराच्या बाहेर लांब तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि तिथे तुम्हाला हा दहीभात ठेवून द्यायचा आहे. आता दहीभात ठेवल्यानंतर मागे फिरून पाहायचं नाही. चुकूनही मागे फिरून पाहू नका. ही चूक तुम्ही कधीही करू नका. सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. जे पाणी तुम्ही बाहेर ठेवलं होतं ते थोडंसं पाणी पायावरती घ्यायचं आहे, थोडंसं चेहऱ्यावरती शिंपडायचं आहे, हात पाय ओले करून घ्यायचे आहेत आणि नंतर तुम्ही घरामध्ये येऊन आंघोळ करायची आहे. आणि यानंतर जे तुमचे कामं असेल ते कामं तुम्ही करू शकता. जर रात्रीच्या वेळी तुम्ही हा उपाय केला असेल तर घरातील कोणताही व्यक्ती हा दहीभात बाहेर नेऊ शकतो. फक्त नेतानाही तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही आणि येतानाही तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही. तर अशा पद्धतीने हा दहीभाताचा उपाय तुम्ही एकदा नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील ज्या काही अडचणी असतील त्या 100% दूर होतील आणि प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच 5 अमावस्येपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. अशा प्रकारचा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ.